अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुम्ही आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा स्वामीमय जावो आणि खूप आनंदात जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय बघा, चिठ्ठ्यांचा विषय. एका ताईने प्रश्न विचारलेला होता की ताई मला स्वामींची सेवा चालू आहे माझी, तर मी कौल म्हणजे स्वामी मला देतील का किंवा मी विचारू शकते का स्वामींना? तर कौल देणं म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. किंवा महाराजांकडून आपल्याला संदेश असतो, काहीतरी गोष्टी म्हणजे आपल्याला बघा घरदार घेणं, नोकरीविषयी असू द्या किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या ज्या अडचणी असतात त्यासाठी. तर स्वामींची इच्छा आहे का ते समजण्यासाठी कौल लावला जातो किंवा चिठ्ठ्या लिहिल्या जातात. ते कोणत्या प्रकारे करतात ते मी सांगणार आहे आणि खरी गोष्ट आहे. तसंच दुसरं मी सांगणार आहे की आपली इच्छा जी असते ती पूर्ण होत नाही. दोन प्रकार आहेत, ते व्यवस्थित समजून घ्या. दुसरा प्रकार असा आहे की आपण चिठ्ठीमध्ये लिहायची आहे आणि ती चिठ्ठी आपल्याला स्वामींजवळ ठेवायची, म्हणजे स्वामींना चिठ्ठी लिहायची, तर ती कोणत्या प्रकारे करायची ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि चिठ्ठी लिहिल्याचं जो सांगत आहे ते आमचे दादा आहेत, राकेश दादा. बरेच जे माझे सेवेकरी बघतात ते सगळेच ओळखतात दादांना. राकेश दादांकडून ही माहिती मिळाली, खूप सुंदर माहिती, प्रतिभा आहे, तिने हा स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच मला पण वाटलं चला बऱ्याच लोकांना पण आपण सांगूया या गोष्टीविषयी. फक्त तुम्हाला एक सांगेल, जी पण तुम्ही सेवा करणार आहेत ही चिठ्ठींची, ही तुम्हाला पूर्ण भाव तुमचा पाहिजे, पूर्ण विश्वास पाहिजे, एवढं सांगेल. कोणतीही गोष्ट करत असताना तुमचा विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. आता कौल लावणं म्हणजे काय, किंवा स्वामींची इच्छा आहे का, आपण कुठलीही गोष्ट करत असताना स्वामींची इच्छा आपल्या इच्छेमध्ये आहे का नाही, हो किंवा नाही हे बघण्यासाठी आपल्याला कौल लावायचा आहे. आता तो कसा करायचा बघा, दादांनी जी माहिती मला सांगितली त्या प्रकारेच मी तुम्हाला सांगेल आणि नक्कीच शंभर टक्के म्हणजे यशस्वी ठरेल असं मी तुम्हाला सांगेल. तर आपल्याला दोन चिठ्ठ्या लिहायच्या आहेत. आपली जी इच्छा असेल ती या चिठ्ठीमध्ये कुठल्याही कागदावर तुम्ही एका कागदावर लिहा, कागद दोन घ्या. ह्या कागदावर आता माझी काही असो, मला घर दार काय पाहिजे असं तुम्हाला म्हणजे याच्यावर लिहायचे, काहीतरी विचारायचे स्वामींना की मी करू की नको करू याविषयी आपल्याला विचारायचे स्वामींना, या चिठ्ठीवर लिहायचं आहे. लिहिल्यानंतर सेम अशी चिठ्ठी दुसरीही लिहायची. एका चिठ्ठीमध्ये जे लिहिलेलं आहे तीच दुसऱ्या चिठ्ठीमध्ये लिहायचे. दोन तयार करायचे आहेत असे दोन पेपर, सेम पेपर पाहिजे, सेम साईज, सेम घडी करायची. एकामध्ये लिहायचे होय आणि एकामध्ये लिहायचे नाही. तसे दोन चिठ्ठ्या तयार करायचं आणि त्यांची घडी अशा प्रकारे करून घ्यायची, छोट्या घड्या करून घ्यायच्या आणि सेम घ्यायचे पेपर, सेम सगळं सेम करायचे, फक्त एकामध्ये होय आणि एकामध्ये नाही करायचंय. आणि तुम्ही ह्या दोघी चिठ्ठ्या स्वामींजवळ ठेवायच्या आहेत, स्वामींच्या पायाजवळ ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सेवा करायची.
सेवा म्हणजे अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जप करत असताना तुमच्या मनात ज्या काही चिठ्ठ्यांमध्ये लिहिलेला आहे तो प्रश्न पाहिजे आणि महाराजांना तुम्ही निरंतर विचारत आहात असा तुमचा विचार किंवा तुमचा भाव मनात पाहिजे. आणि त्यानंतर तुमचे माळ जप झाल्यानंतर ह्या चिठ्ठ्या घ्यायच्या, या चिठ्ठ्या आपल्याला घरात उधळायच्या किंवा आपल्या घरात लहान मुलं असतील त्यांना सांगायचं काढायचं. आपण स्वतः काढली तरी चालते, पण लहान मुलांनी काढली तर अतिउत्तम, किंवा कोणी दुसरं व्यक्ती कोणी जरी असेल तिथे तर त्यांना काढायला सांगा तरीही चालेल. आणि त्यांच्याकडून काढा आणि ती चिठ्ठीमध्ये जर होय असेल तर हो, नाही असेल तर नाही, या प्रकारे स्वामी आपल्याला कौल देत असतात. म्हणजेच आपल्याला एक संकेत देत असतात एक प्रकारे की आपण ती गोष्ट करायची की नाही, किंवा कर्ज काढायचं का नाही, घर घ्यायचं का नाही, नोकरीचा ह्या जागेचा फॉर्म आहे त्याचं काम होईल का नाही, या बरेचसे प्रश्न असतात. अशा प्रकारे तुम्ही करू शकतात. आता दुसरी से सेवा कशी ती सांगते मी तुम्हाला. आपला जो प्रॉब्लेम असेल, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, कुठलाही तुमचा जो आयुष्यातला प्रॉब्लेम असेल, एका चिठ्ठीमध्ये सगळे काही जेवढे त्रास असतील काय असेल ते एका चिठ्ठीमध्ये लिहून घ्या तुम्ही. ही चिठ्ठी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत जो आपला ग्रंथ असतो बघा, आपण नित्यसेवा करत असतो, तर हा ग्रंथ दिव्य ग्रंथ आहे. तुम्हाला नेहमी बोलत असते की हा ग्रंथ जो आहे तो महाराजांचा आत्मा आहे, जीव आहे, छोटा अगदी आहे पण खूप महत्त्व आहे त्या ग्रंथाचं. तर ह्या चिठ्ठीवर आपण ज्या आपल्या समस्या लिहिलेल्या असतात तर ही चिठ्ठी काय करायची आहे आपल्याला, त्या ग्रंथामध्ये ठेवून द्या. किंवा आता तुम्ही बोलाल ताई मी ग्रंथ रोज काढत असते आणि मग ती इकडे तिकडे होत असते, पण हा ग्रंथ म्हणजे जी ज्या प्रतिभाचं उदाहरण सांगते मी, तिने सारामृत ग्रंथातच ठेवलेली होती आणि तिला प्रचिती आली, म्हणजे दृष्टांत दिला होता महाराजांनी किंवा बदल घडलेले तिच्या आयुष्यात आणि तिला तसं म्हणजे जाणवलं, म्हणून तुम्हाला सांगेल. तर त्या ग्रंथात ठेवली तरी चालेल, किंवा महाराजांची मूर्ती आपण ठेवत असतो बरोबर, तर महाराजांच्या मूर्तीच्या पायाजवळ असं पायाजवळ इथे ना ठेवून द्यायची ही चिठ्ठी तुम्हाला. आणि म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस दिवस तुम्ही बघायचं आहे. पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला काही ना काही दृष्टांत, काही ना काही अशा गोष्टी घडतील, म्हणजे बदल घड घडेल आणि तुम्हाला नक्की जाणवेल. पण तुम्हाला सांगेल हे करत असताना ती चिठ्ठी तुम्ही सोडून दिली किंवा सारामृत ग्रंथामध्ये ठेवली किंवा महाराजांच्या पाय पायाजवळ ठेवली तर तुम्हाला सांगेल तुम्हाला पूर्णपणे विसरून जायचं आहे की महाराजांना आपण सांगितलेलं आहे, महाराज ते जे काही लिहिलेलं आहे या चिठ्ठीमध्ये ते महाराज बघत आहेत आणि महाराज ते काय करायचं, महाराजांना जे योग्य वाटेल ते करतील महाराज. आपण पूर्णपणे विसरायचं नाही की असं नाही की आपण चिठ्ठी लिहिली, मी चिठ्ठी लिहिली असं करायचं नाही की म्हणजे पूर्ण मन चित्त तिथे तिथे नाही ठेवायचं. फक्त महाराजांना आपण सांगितलेलं आहे, बस विषय संपलेला आहे. आता महाराज काय करतील ते करतील, त्यांना पटेल ते, बस विश्वास आपला ठेवायचा, आपली सेवा जी ती करायची, रोजची नित्यसेवा, जेवढा नामस्मरण करता येईल अकरा माळी जप घ्यायचा प्रयत्न करा, नक्कीच करा. पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच संकेत किंवा काहीतरी गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला सुरुवात होईल. आणि समजा जर चांगलं झालं तुमच्या आयुष्यात काही गोष्टी, तर काही कालांतराने सगळं व्यवस्थित झालं किंवा जे तुम्ही चिठ्ठीमध्ये प्रॉब्लेम लिहिलेले आहेत ते सॉल्व्ह झाले तुमचे प्रॉब्लेम, तर वाहत्या पाण्यामध्ये नंतर तुम्ही ही चिठ्ठी म्हणजे टाकू शकतात, विसर्जित करू शकतात. पण जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तुम्ही ठेवू शकतात. पण पंचेचाळीस दिवस तुमचा जर भाव असेल, तुमची सेवा म्हणजे एकदम योग्य आणि एकदम निस्वार्थी असेल, कोणाचं वाईट चिंतत नसाल, तर अशी सेवा जर तुम्ही महाराजांची करत असणार, नित्यसेवा आपली चालू आहे, बऱ्याचशा सेवा चालू असतील तुमच्या, त्या सेवा देखील आपल्याला करायचं आहे. असं नाही की आपण चिठ्ठी लिहून दिली आणि मग आपलं काम होऊन जाईल, आता तसं नाही करायचं. फक्त तुमचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते तिथे ठेवा आणि आपले सेवा ज्या असतात त्या करत राहायचे. आपण बोलतो ना बऱ्याचशा सेवा करतो ताई, पण माझी इच्छा पूर्ण होत नाही किंवा माझं हे काम होत नाही किंवा असं होत नाही किंवा तसं होत नाही, तर ही सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला सांगितली, राकेश दादांनी सांगितली होती आणि प्रतिभा जी आहे तिने केलं, खरंच तिला संकेत मिळाले, खूप बदल झाला तिच्या आयुष्यात. ती स्वतःहून मला म्हणजे बरेच दिवस झाले मला बोलली ती सात आठ दिवसापूर्वी, पण लक्षात राहत नव्हतं आणि आज दादांनी स्वतः सांगितलं. म्हटलं चला मग आज तुमच्यावर हा अनुभव किंवा ही जी सेवा आहे ती शेअर करते की दादा बोलले या प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात. कौल देखील तुम्हाला महाराज देत असतात, तुम्ही कोणती गोष्ट करावी किंवा नाही करावी, तुम्हाला घर विकत घ्यायचं असेल, बऱ्याचशा गोष्टी असतात, गाडी घ्यायची असेल किंवा कुठल्याही गोष्टी, तर तुम्ही महाराजांना अशा पद्धतीने विचारू शकतात. फक्त तुमचा भाव ठेवा आणि महाराज जो संकेत देतील तो योग्यच आहे. असं नाही की तुम्ही चिठ्ठ्या काढल्या आणि महाराजांनी नाही सांगितलं परत चिठ्ठ्या मी अशा टाकेल आणि परत काढेल, असं खेळ नका करू. नाहीतर तुम्ही बोला नाही निघालं परत हो येतो तोपर्यंत हो होच करायचं, असं करायचं नाही. नाही निघालं म्हणजे आपण समजून जायचं की महाराजांची इच्छा तिथे नसेल किंवा महाराज नाही बोलतायत म्हणून आपण नाही होऊन जायचं. नाहीतर तुम्ही परत खेळसारखं खेळत बसाल, असं करू नका. शेवटी हा मनाचा भाव असतो, आपली श्रद्धा असते आणि आपली श्रद्धा भाव आपली परीक्षा बघण्यासाठी सुद्धा महाराज ते म्हणजे करून घेत असतात आपल्याकडून सेवा ज्या असतात त्या. म्हणून तुम्हाला सांगेल की पूर्ण श्रद्धा ठेवून मनातला भाव ठेवून ह्या सेवा करायच्या आहेत तुम्हाला. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.